कसं आहे पब्लिक, आज सकाळ सकाळ डायरेक्ट आलो रानात, कारण आपल्या समोर जी ही मोकळी जागा दिसती ना, ह्यात आपल्याला मुरुम भरून घ्यायचा. मग आज येणार होतं टिप्परच्या खेपा. आता एक खेप अगोदरच वतून गेलेली, मी तिथं जास्त रोज दुसरी पण खेप आली, ती खाली करून झाली होती तेवढ्या तिसरी पण खेप आली आणि त्यानं पण खाली करून घेतले, निघून गेला. आता ही सगळा मुरुम आपल्याला इकडं लांबपर्यंत पसरवून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला जेसीबी पाहिजे. मग आला जेसीबी. आता जेसीबी आल्यानंतर डायरेक्ट त्याने मोठी मोठी दगड खाली दाबायला चालू केली आणि त्याच्यावर मुरुम पण पसरवून घेतला. आता जेसीबीचं तर काम चालू झालेलं आहे. आता आपलं काम म्हणजे ही साईडला आलेली सगळी मोठी मोठी दगड तालीला लावून घ्यायची. आता जेसीबीने मागचा मुरुम सगळा पुढे दाबून घेतला. आता काय नाही, रुटीन एकदम परफेक्ट बसलेलं. जशी टिप्परची खेप आली, जेसीबी पसरवून घ्यायचं. आता ह्यांचं तर काम चालू आहे. आता म्हणलं थोडंफार आपल्या पोटा पाण्याचं बघून घ्यायचं, म्हणून आलो घरी. आता घरनं जेवण करून येस रोज रानात येऊन बघतोय तर काय मुरमाचा ढिगारा लागला. आता एक एक करून दावणं तर काय सोपं नाही, म्हणून म्हणलं आपल्या स्टाईल मध्ये दाखवावं. बघा मग, एका चुटकीत सगळं मुरुम जिकडं तिकडं. आता इथली जागा एकदम सफाई आणि एक नंबर झाली हा. आता सहज बोलता बोलता पोरांना म्हणलं आपल्या रानात ना पार्टी करायची जागा एकच नंबर झाली. आता पोरांना तर काय नाही, नुसतं निमित्तच पाहिजे पार्टी करायला. काय नाही, संध्याकाळी डायरेक्ट नियोजन झालं पार्टीचं. मग मी न सोमा आलो डायरेक्ट पंढरपूरला पार्टीचं सामान आणाय. आता सुरुवात तरकारी माळव्यापासून केली. आता इथनं येऊन टमाटे वगैरे सगळं सामान घेतलं. त्यानंतर आलो डायरेक्ट किराणा मालाच्या दुकानात. इथे येऊन तांदूळ, तेल, बाकी सगळं सामान घेतलं. आता इथं विषय असा झालाय, मसाल्याचा डबा समोरच आहे, आम्हाला दिसतंय पण त्या मामाला दिसनाच झालंय. आता मामाला म्हणलं तुमच्या चष्म्याचा नंबर बदलून घ्यायला लागतंय का काय, असं म्हणल्यावर मामाने पटापटा बाजार भरून दिला आणि तुम्ही इथनं निघा म्हणला. मग काय नाही, आता शिल्लक राहिलेली ही चिल्लर माझ्याच खिशात गेली ना, आलो आम्ही बाहेर. आता तुम्हाला वाटत असेल ह्या पार्टीचं नियोजन काउंटरी काढून आहे का काय, तर असं काय नाही. सागरचा बड्डे होऊन 5-6 दिवस झाले ना, आज 50-50 रुपये काढून केक आणायचं ठरवलंय. आता विषय असा झालाय, 300 रुपयाचा केक आणून 1500 रुपयाला फाडलंय. त्यानंतर आता डायरेक्ट आलो बेकरीमध्ये केक आणायला. आता इथे जाता जाता आपल्याला दिसला अर्जा, त्याला म्हणलं ये तू बी. आता बोलवलं ती चुकी झाली, गाड्यान डायरेक्ट आल्या आल्या फ्रीजमध्ये हात घालून फ्रुटीच काढली. वा म्हणलं, आधीच तर पैसे कमी पडते आणि तू त्यातनं असं वाटलं. आता थोडा वेळ विचार करून केक डिसाईड केला यो घ्यायचा म्हणून. मग काय नाही, काढला बाहेर पॅक केला. मग काय नाही, डायरेक्ट बँकेतनच पैसा बाहेर काढला आणि दिला. आता सगळं सामान घेऊन झालंय, आता राहिले म्हणजे फक्त चिकन. त्यानंतर डायरेक्ट आलो चिकनच्या दुकानात. आता इथे येऊन 3 किलो चिकन पॅक केलं आणि त्यातनं पण एक पीस असा बाहेर पळाय बघत होता, त्याला म्हणलं चला, आणि चिकन घेऊन निघालो आम्ही घराकडे. आता गावात आल्यावर आपल्या पाप्याची रिएक्शन बघा. आता नियोजन दम बिर्याणीचं होतं, ती काय आपल्याला बनवता येणार नाही, म्हणून त्याचं नियोजन सगळं दिलं घरच्यांकडे. आपलं काम फक्त यांना चूल पेटवून द्यायचं, ती पण मी सांगितलं बारक्या कार्यकर्त्यांना. त्यानंतर रानात येऊन बघितलं तर काय पोरं वाटच बघत बसलेली कधी येतंय म्हणून. आता पोरांना म्हणलं बिर्याणी तयार झाली, पोरं काय नाही डायरेक्ट नाचायच चालू झाली. आता पार्टी बड्डेचे म्हणल्यावर अगोदर केक कापला पाहिजे. मग बोलवलं सागरला आणि घेतला केक काप. आता केक बिक सगळं वाटून झालं, पोरं काय नाही मांड्या घालून बसली. चला म्हणलं आता घेऊया बिर्याणी. काय नाही, बिर्याणीचं पातेलं घेतलं उघडून आणि सगळ्यांना वाटलं ना आजच्या ब्लॉगचा शेवट इथंच.